नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची योजना बघणार आहोत, ती म्हणजे पेरणी यंत्राची योजना. ही शेतकऱ्यांसाठी शासनाने आणलेली आहे. अशा प्रकारच्या नियंत्रण अगदी स्वस्तामध्ये आणि स्वस्त माध्यमिक तुम्हाला अगदी फ्रीमध्ये म्हटले जाईल असं, कारण यांच्यामध्ये शासनाकडून 90% सबसिडी तुम्हाला मिळणार आहे. हे पेरणी यंत्र आहे, हे तुम्हाला कोणत्याही शेतकऱ्याच्या शॉपवरती, दुकानावरती हे मिळणार आहे. कोणत्याही बाजारामध्ये उपलब्ध तुम्हाला हे आहे. यामध्ये उत्तम प्रकारची सबसिडी म्हणजेच 90% सबसिडी यामध्ये आहे, शासनाकडून मिळणार आहे. तर यासाठी, या योजनेसाठी कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, कसा लाभ घ्यायचा, तर याच्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणते पीक पेरले जातील, यामध्ये कोणकोणते कडधान्य यांच्या माध्यमातून तुम्ही पेरू शकतात, या पेरणी यंत्रांच्या ती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि पूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. यासाठी लागणारी कागदपत्रे, आवश्यक कशा पद्धतीने अर्ज कराल, चला तर बघूया. सर्वात प्रथम यामध्ये कोणकोणते कडधान्य तुम्हाला पेरता येणार आहे, याच्या हरभरा तुम्हाला या पेरणी यंत्राच्या माध्यमातून ज्वारी सुद्धा तुम्हाला पेरता येणार आहे, पेरू शकता. मका तुम्ही पेरू शकतात याच्या माध्यमातून, जसे की मजूर मिळत नाही आणि मजुरी सुद्धा महागात पडले, अशासाठी तुम्हाला हे पेरणी यंत्र अगदी 2 तासामध्ये तुम्ही 1-1 एकर आणि 1-1 एकर मका आणि पेरतात या अशा पद्धतीने यंत्र आहे. असे अनेक कडधान्य तुम्हाला याच्या माध्यमातून पेरता येईल. सर्वात उत्तम प्रकल्प असं यंत्र हे काढलेलं आहे आणि यामध्ये तूरचं पीक सुद्धा तुम्ही पेरू शकता, तरी सुद्धा तुम्ही यांच्या माध्यमातून पेरू शकतात. आणि याचा लाभ हा कशा प्रकारे घ्यायचा आहे, चला तर आता बघूया. सर्वात प्रथम तुम्हाला याचा लाभ घेण्यासाठी आधार कार्डची आवश्यकता पडणार आहे, 7/12 आहे तो लागणार आहे आणि जे पेरणी यंत्र तुम्ही विकत घ्याल त्याचं GST bill तुम्हाला यासाठी लागणार आहे. सर्वात प्रथम तुम्हाला महा DBT पोर्टलवर जायचं आहे. महा DBT पोर्टलवरती गेल्यानंतर तुम्हाला याच पेरणी यंत्राचा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने भरलेला फॉर्म एखाद्या महिन्यात मध्ये तुम्हाला हा पास काही GST bill हे आहे ते तुम्हाला दुकानदाराकडून मिळणार आहे. पेरणी यंत्र घेतल्यानंतर ते तुम्हाला ऑनलाईन महा DBT portal साईटवरती अपलोड करायचं आहे. त्यानंतर ते अपलोड केल्यानंतर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला पेरणी यंत्राची 90% सबसिडी आहे ते तुम्हाला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT through तुमच्या बँक अकाउंटमध्ये येत्या 1-2 महिन्यामध्ये तुम्हाला ट्रान्सफर केली जाणार आहे. यंत्राचा लाभ हा तुम्हाला मिळणार आहे. हे अगदी सोप्या पद्धतीने याचा फॉर्म भरणे आहे, सोप्या पद्धतीने याचा लाभ हा तुम्हाला मिळतो आणि वापरणे सुद्धा अतिउत्तम आहे. यंत्र योजना हा लाभ नक्की घ्या आणि अशाच पद्धतीने लाभ घेऊ या शेतकऱ्यांसाठी अगदी स्वस्त दरामध्ये तुम्ही तुमची पेरणी हे करू शकता.
माझा व्हिडिओ तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.